हाय, हॅलो, नमस्कार. आत्ता आले मी ऑफिसवरनं. ऑफिसवरनं आले. हे बघा, घरी कोणी पण नाही, टी व्ही चालू आहे, मम्मी नाही, प्रेम ट्युशनला गेले वाटतं आणि प्रीतम खेळायला. चला, कामं पडलेली आहेत, करा एक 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 एक. आधी फ्रेश होते, फ्रेश झाल्याच्या नंतर ना मग थोडासा चहा वगैरे, चहा तेन घेऊन मग व्हिडिओ कंटिन्यू करते. बघा बघा, हे लेकराचं जीव असं घेते तर सगळे एकाच्या हातात दिले तर. हे बघ, हे चार चार पिशव्या आणि हे हे इथं बसून खायचं गट गट गट.
हम्म. नुसती काम चोर बायको आहे आमची.
काय काय म्हणले अजून एकदा मला?
नुसती काम चोर आहे माझी बायको.
काम चोर आहे का मी?
काहीच काम करत नाही, काहीच नाही, काहीच नाही.
तुम्ही करता का काम सगळे?
मी तर आता झालो, चहा करून द्यावा, जेवायला वाढावं, काहीच नाही.
भाजी कोण माझा पप्पा घेऊन आलत का बाहेर?
मग आता तू टाइमपास करत बसली, त्याला मी काय करू?
बाप, किती धडधड खोटं बोलता. हातपाय देवा, देते चहा करून.
न धुवायचं हात धुतो आता, हातपाय धुवायचा कंटाळा आला.
ती ढेरी बघा कशी दिसलेली आहे ढेरी, कमी करा ती ढेरी. हे मम्मी हातात मस्त देऊन इकडे बसते आहे आरामशीर. काय सांगा काय नाही बाई. काय म्हणलीस तू? परत एकदा, परत एकदा मन.
तुझ्या
हा काय?
तुझ्या नवऱ्याचं गुत्त घेटणी, तुझं गुत्त घेटणी कोर वाटलं का झाकून घेऊन झोपी जा.
बापरे, बघा हे ऐकले का तुम्ही?
बापरे,
असं असते बोलणं. बाहेरची बी कामं करा, घरातले बी करा.
उपकार करायचं का माझ्यावर?
बा धन्य ग माय माझी, तू धन्य धन्य धन्य. आहो इकडे या जरा, हे खाली ठेवा ना हातातला. बघा काय सांगाव आणि काय नाही. हे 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 ठेवा तिथं.
नुसती काम चोर बायको माझी.
बाई एवढे काम करती, लाज वाटू द्या जरासं.
बाई काय बाई. हम्म, लाज कुठं वाटत असते का काम केल्यावर?
तुम्हाला लाज वाटू द्या तसं म्हणायला. इतके मोठे काम करती, घरचं करती, बाहेरचं करती, आल्याच्या नंतरला सकाळी तुमचे कपडे धुवून ठेवती.
बा अरे बापरे.
अजून काय पाहिजे तुम्हाला?
आणि मी रविवारी जे मी पण धुतो तुझे कपडे तेव्हा.
माझे नाही धुतल्या तुम्ही एकदा पण, मी सांगायली.
मग हा, वा रे वा.
हा एकदा एकदा पण नाही धुतले तुम्ही, फक्त स्वतःचे धुता, फक्त स्वतःचे.
दर रविवारी धुतो, दर रविवारी.
बघा असं भांडखोर नवरा भेटले, काय सांगा, नशीब आहे माझं.
हा.
भांडखोर नुसतं भांडण करत राहतात, हाय की नाही?
हम्म. हम्म.
चला हातपाय धुवा, चहा करते.
चहा पिऊ तर जेवायचं का?
चहा जेवण करायचं ना आता. हम्म, नंतर नंतर बघू आता हे जेवण.
ओके, दोनच मिनिटात जेवण करू. ठेवते आता व्हिडिओ.
हो.
बाय बाय. जेवण झाल्याच्या नंतरला भेटू. See you, bye.
bye.
चला या मग चहा प्यायला. आपण चहा बनवता. चहा बनवायचा मस्त. मम्मीने चहा पिलाय, तर मी माझ्यासाठी बनवते. तुम्ही दुधाचा चहा पित असाल, आम्ही काळा चहा पितो. पिलाय का कधी काळा चहा? मस्त लागतो काळा चहा. लागतो म्हणजे मस्त चांगला असतं शरीरासाठी. तसं काही नाही आहे, दुधाचा पण पितोत आम्ही, पण पैसे नाही आहेत दूध आणायला, म्हणून मग काळा. आणि काळ्या चहाचे फायदे पण खूप असतात, म्हणून काळा चहा प्यायचा असतो. अरे देवा, मोबाईल पडलाच असता. पडला म्हणजे पडला असता आणि फुटलाच असता, बुकनाच झाला असता त्या मोबाईलचा. आता हम्म पार गेला असता खर्चात खर्चा. एकतर पगारी वेळेवर नाही, काय होतं हे हे पोड ते पोड पडतंय. तर मग मी असं ठरवलंय की मला केस वाढवायचे. गळत होते म्हणून कट केले होते, लांब होते. तुम्ही तो व्हिडिओ टाकायचे मला, मी मला सांगा की केस वाढवण्यासाठी काय काय केलं पाहिजे, काय लावलं पाहिजे, कारण मला माहिती नाही आहे. तर तुम्ही मला रेसिपी सांगा कमेंटमध्ये, कसं केस वाढवायचे, केसांना कसं चांगलं ठेवायचं. साखर पण संपली आहे, पगार नाही आहे, पैसे नाही आहेत जवळ, अवघड आहे आता. आजचा दिवस भागतो, उद्या काय करायचं? उद्या काहीच नाही, उद्या काळा चहा पण नाही. तुम्ही किचन वट्यावर करत असाल, आम्ही खालीच बनवतो स्वयंपाक मस्त असा. या बिस्किट होते प्रीतमचे, तेवढे खाऊन घेते, भूक लागली.
हम्म मला हे सांगायचं आहे, बिस्किट खात खात सांगते. असं ऑफिसमध्ये असं असतं का की म्हणजे काय म्हणायचं ना, कॉर्पोरेटला गावाकडच्या लोकांसोबत वेगळं ट्रीट केलं जातं आणि सिटीतल्या लोकांचं म्हणजे जे प्रॉपरचे आहेत त्यांच्यासोबत वेगळं. असं प्रत्येक ठिकाणी असतं का नाही? आणि समजा आपले जे सिनियर असतात ते आपल्याला कुठलं काम द्यायच्या आधी, आपलं काम बघायच्या आधी आधीच सांगतात, नको बाबा तू, तुला हे जमणार नाही, तुला ते जमणार नाही, असं नाही तसं नाही. अरे बाबा देऊन तर बघा, शिकवा तर नसेल येत, सांगा तरी हे असं करायचं ते तसं करायचं. आमच्या उदगीरला असं नाही बाबा. पण काय करा, उदगीर सोडून इथे यावं लागलं ना, त्याचं पण एक मोठं रामायण आहे, ते पण सांगते तुम्हाला हळूहळू व्हिडिओमध्ये. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, कारण मला गरज आहे सपोर्टची तुमच्या. तुम्ही आहेत म्हणून आम्ही आहे. त्यात ना दोन लेकरं जगवायचे, स्वतः जगायचं, बऱ्याच काही गोष्टी असतात, त्यामुळं मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि मला काही जमत नसेल तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा की कुठल्या विषयावर बोलायचं, कुठल्या विषयावर व्हिडिओ करायचं, कसं करायचं, मला हे पण सजेशन द्या, कारण तेवढं नाही जमत. झालं आहे आपलं डिकॉक्शन. आम्ही डिकॉक्शन म्हणतो, तुम्ही काय म्हणतो? ब्लॅक टी, काळा चहा, अजून काही काही बरेच असतील नावं त्याचे, आम्ही डिकॉक्शन म्हणतो. डिकॉक्शनमध्ये तुम्ही चहा असता थोडंसं मीठ टाकून बघायचं, डिकॉक्शन खूप छान लागतं टेस्ट, काळा चहा मस्त लागतं. स्वयंपाक करून ठेवलाय मम्मी ना, भात वरण आणि फक्त हेमाला ट्युशन की मग जेवण करायचं. तोपर्यंत चहा आणि बिस्किट. बघा काळा चहा आहे. अजून तुम्हाला वाटायचा काळा चहा नाही दिसते का? एक मिनिट मी दाखवते. आलं आमच्या घरचं कार्टून आलं, आमच्या घरातलं कार्टून. हे बघा. अरे यार दिसतं का?
हा?
दिसला का? प्रीतम कुठे गेलता? आ
चल, चल.
कुठे गेलतास रे?
ते दार लाव.
कुठे गेलतास?
शिवगड उलट्या केलेले.
कशाला? काय झालंय?
उलट्या ते काय माहिती, आत्ता एकदा केलं.
कशामुळं? अरे बिस्किट खायचं का? हात देऊन ये, स्वच्छ धु हात. ठीक आहे, पोच पुसून ये. अभ्यास केलास का? अभ्यास बर.
इंग्लिशला वीस पैकी वीस.
Good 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 good. Hi कर सगळ्यांना.
हाय, दे ना मला चहा.
चहा पण पाहिजे? नुसतं खायचं, चहा नाही प्यावं, चांगलं नसतं चहा पिणं.
तो दे दे तो दे. बुडवून खायचं आहे, बुडवून खायचं आहे. गाडगं काढ बरं, माझं दिसना गेलं तोंड.
अग्गाव आली अग्गाव. गाडग गाडग आलं का मध्ये मध्ये?
हम्म.
तुझं तोंड दिसना गेले आता.
हम्म. आता दिसलं बघ.
हं छान छान.
कसं दिसलं मी?
माझं पिल्लू आहेस तू, मस्त दिसतास टकाटक. काय काय घ्यायला आज दिवसभर सांग बरं.
हॅलो.
अजून
परीक्षा दिली.
कोणत्या विषयाचा पेपर होता?
इंग्लिश आणि मॅथ.
बर. आजचा कसा गेला पेपर?
आजचा छान गेला, वीस पैकी वीस पडले.
खाय पटपट आणि कप दे मला
हम्म.
चहा प्यायला. तू पिऊ नको, फक्त चहा बिस्किट बुडून खा, है ना? लहान लेकरांनी चहा प्यायचा नसतो, पण कधी ऐकतच नाहीये. याला चहा म्हणले की झालं, है की नाही रे? चहा लागतोच.
बर, मग हां, कुणाकुणाच्या ऑफिसमध्ये असं होतं, कुणाकुणासोबत असं झालेलं आहे की पहिल्यांदा आपण गावाकडनं इकडं आल्याच्या नंतर, म्हणजे इकडं म्हणजे दुसऱ्या गावी, म्हणजे आपलं प्रॉपरचं गाव सोडून त्या ठिकाणी आल्यावर, नवीन गावामध्ये आल्याच्या नंतर कुणाकुणासोबत असं झालेलं आहे कामाच्या बाबतीत. एकतर आपल्याला ओळख नसती, पाळख नसती, आणि त्यामध्ये सिटीमधल्या शहरातल्या मुली कॉल स्वतःला स्मार्ट समजणाऱ्या, त्यांना असं वाटतं की गावाकडच्या म्हणलं की काही येतच नाही, आहे की नाही रे?
हम्म.
गावाकडच्यांना काही येतच नाही, काही जमतच नाही असं वाटतं नाही का? हां, चहा नको पिऊ, हु हु करीत सोड,
हम्म. हम्म.
कचऱ्यात टाकते, हात धु.
दुसरं बिस्किट नव्हते का?
कसा खरखर करतोय, सर्दी झाली. दुसरे बिस्किट नाही, ते तेच होते त्या दिवशी आणलेले, आता पैसे पण नाहीत जवळ.
बस.
मग आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग ये इकडं,
लाइक एंड सब्सक्राइब करो, नीचे बेल आइकन घंटी दबाओ. टंग.
ताकि हमारा वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, टगडिक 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 करते हुए.
ऐसे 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 ऐसे.
बाय बाय. स्वस्थ <laughs> स्वस्थ रहो, मस्त रहो, हमारे वीडियो देखते रहो, हमको सपोर्ट करो please. Bye bye. Shri Swami Samarth.
Bye.
Like करा, शेअर करा. तुम्हाला रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की आम्हाला सपोर्ट करा.
Bell icon घंटी दबा.
Bye bye, C you, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काळजी घ्या स्वतःची, खा प्या, मस्त राहा.
हम्म.